आज केलंय टोमॅटोची आंबट तिखट आमटी. एक टोमॅटो घेतलंय, मोठो होतो, त्याचे 4 तुकडे केलंय आणि कुकर लावलंय भाताचो, त्याच्याबरोबर ताटलेत घालून 3 शिट्यो काढून घेतले म्हणजे मस्त उकडान येता. त्याच्यानंतर गरम असताना त्याची साल काढून टाकायची. जरा थंड झालो की तो मिक्सरच्या भांड्यात घ्यायचो. त्याच्यात ओला खोबरा, अर्धो कांदो, हळद, लाल तिखट, धणे, एक हिरवी मिरची, 2-3 लसणाच्यो पाकळ्यो आणि मीठ घालून ना बारीक गिलगिलीत वाटून घ्यायचं. अशी आमटी करून बघा, एकदम मस्त लागतं. लोक टोमॅटोचा सार म्हणतात, आम्ही त्याका आमटी म्हणतो. एक कढई घेतलं, त्याच्यात चमचोभर तूप घातलं, सुगंध एकदम मस्त येता. मोहरीची फोडणी, वरसून कढीपत्तो. फोडणी व्यवस्थित झाल्यावर वाटा पोतलं, त्याका उकळी येऊक द्यायची. त्याच्यात हिरवी कापून एक मिरची घाला, म्हणजे चव अजून भारी येता. थोडं गूळ घाला, आंबट तिखट गोड अप्रतिम चव येता. भाताबरोबर एकदम मस्त लागता आणि नुसता पिऊक सूप कसा एकदम भारी लागता. अशी आमटी करा, खावा, आवडतली तुमका. खरीच चव मस्त येता, करून बघा आणि आवडल्यास चॅनल सबस्क्राईब करा.